उपस्थित असलेले आदरणीय स्वामी अदृश्य काडसिद्धेश्वर महाराजजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले योगी निरंजननाथजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले राणा महाराज वास्कर, सुंदरगिरी महाराज, चक्रवर्ती महाराज, निलेशजी व्यासपीठावर उपस्थित निलेशजी गाडवे पाटील, माझे सहकारी उदय सावंत, सहकारी संतोष पाटील जे सूत्रसंचालन करतात. आणि मला असं वाटतं की राणा महाराजांबरोबर त्यांनी ही कॅबिनेट घेण्यासाठी प्रयत्न केले ते आमचे अक्षय महाराज, उपस्थित असलेले सर्व आदरणीय संत महंत बंधू आणि भगिनी, आता जिथे सांगण्यात आलं की मुंबईला महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी कॅबिनेट मीटिंग आहे. महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील किंवा आमचे अजितदादा असतील, हे अहोरात्र मेहनत करतायत. ही कॅबिनेट नक्की विकासाची त्या ठिकाणी होईल. पण मी स्वतःला भाग्यवान समजतो की आज मी महाराष्ट्रातल्या सगळ्या संत महंतांच्या कॅबिनेटला उपस्थित आहे आणि माझ्या आयुष्यातला सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखा क्षण काय, तर मी संतांच्या मांदियाळीमध्ये मध्ये बसलेलो आहे. आणि हे भाग्य क्वचित राज्यकर्त्यांना मिळतं, ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळालं, याच्यामध्ये मी समाधानी आहे. माझ्या राजकीय जीवनाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. मी माझ्या आमदारकीची सुरुवात वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी केली. मी राज्यमंत्री होतो, आयोगाचा अध्यक्ष होतो, प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उद्योग मंत्री देखील आहे. परंतु हे सगळं करत असताना या पंचवीस वर्षामध्ये अनेक माझे सत्कार झाले, अनेक सत्कार झाले, पण आजचा सत्कार हा मागच्या पंचवीस वर्षामध्ये कधी झाला नव्हता आणि भविष्याच्या कालावधीमध्ये देखील होणार नाही, हे देखील मला नम्रतापूर्वक इथे सांगितलं पाहिजे. अनेक ठिकाणी चांदीची तलवार दिली जाते, अनेक ठिकाणी गदा दिली जाते, अनेक ठिकाणी स्मृतिचिन्ह दिले जातात, अन्य काही काही दिले जाते. परंतु आज या सत्कारामध्ये तुम्ही गोमाता दिली. मी आज आपल्याला शब्द देतो की त्या गोमातेचं पवित्र माझ्याकडनं तेवढंच राखलं जाईल, त्याचा कधी अवमान होणार नाही.
आमचे सर्व सहकारी सांगत होते, काल रात्री मला काही लोकांचा फोन आला, रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही पुण्यामध्ये आहे, सकाळी कसं पोहोचणार आहे? मी सगळे संत त्यांना सांगितलं की सगळ्या संत महंतांचा आशीर्वाद आहे, किती वाजले तरी मी पोहोचणार आणि दहा म्हणजे दहाला कार्यक्रमाला उपस्थित राहणार. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या कार्यक्रमाला मी उपस्थित आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा विचार आपण अक्षय महाराज या ठिकाणी सांगितला. मी त्यांना अतिशय त्यांचा एक सहकारी म्हणून जवळून बघतो. उद्या तर ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणारच आहेत, परंतु त्यांच्यातनं एक जे मला बघायला मिळालं ते म्हणजे तुम्हाला जी आमच्याकडनं आवश्यकता आहे ती संवेदनशीलता आणि भावना प्रधानपणा. म्हणजे माणसाला जगव जगवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाला जगवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाला ताकद देण्यासाठी जे काय करावं लागेल ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मला असं वाटतं की दिवसात वीस वीस तास करतात आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतोय, याच्यासारखं दुसरं भाग्य असू शकत नाही. काल रात्री एक वाजता माननीय मुख्यमंत्र्यांचा मला फोन आला. मला म्हणाले की कणेरी मठाच्या कार्यक्रमाला तुम्ही जाणार होता, त्याचं काय झालं? मी त्यांना सांगितलं, साहेब मी निघालेलो आहे, मी तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत कोल्हापूरला पोहोचेन आणि सकाळी त्या कार्यक्रमाला जाईल. मला असं वाटतं की सहकारी आपला पोचला काय, कसा पोचला, नाही पोचला हे कोणालाच काय घेणं देणं नाही. पण रात्री एक वाजता त्यांनी सांगितलं की ड्रायव्हरनं विश्रांती घेतली होती का, ड्रायव्हर जेवलाय का, ड्रायव्हरच्या डोळ्यावर झोप येत नाही ना, हा सगळा विचार करा, पाहिजे तर कुठेतरी थांबा आणि पहाटे निघा, असा आपल्या सहकार्याचा विचार करणारा एकमेव मंत्री, एकमेव मुख्यमंत्री हे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. उदयजी सांगतील, रात्री जे जे फोन आले, ठीक आहे, मला तरी ड्रायव्हरची चौकशी केलीच, पण जे संत महंत येणार आहेत त्या संत महंतांना देखील येताना रस्त्यावर कुठे त्रास होऊ नये यासाठी डीजीला ऑलरेडी त्यांनी सांगितलं. आणि माझे संत महंत जे आम्हाला आशीर्वाद देत आहेत ते एका कार्यक्रमाला कणेरी मठामध्ये जात आहेत, त्यांचं देखील जाणं सुलभ झालं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार करणारा आमचा मुख्यमंत्री आहे. हे आमच्या सगळ्यांचं भाग्य आहे. आताच मला निरंजन निरंजन नाथजी सांगत होते, इतकी सरकार आली, इतकी सरकार आली, इतकी सरकार गेली देखील, पण ज्या विठुरायाचा आपण या ठिकाणी उल्लेख केला त्या विठुरायाच्या वारीत चालणाऱ्या एकशे वीस किलोमीटर मध्ये चालणाऱ्या ज्या दिंड्या आहेत त्यांना देखील अनुदान दिलं गेलं पाहिजे. ही भावना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कुठच्या मुख्यमंत्र्याच्या मनामध्ये आली तर ते आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये आली. मग अक्षय महाराज असतील, त्या सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि आज हा ऐतिहासिक निर्णय घेणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतो, हे माझं भाग्य आहे. मला तर आपल्या सगळ्यांना कधीतरी रत्नागिरीमध्ये बोलवायचंय. स्वामीजी, रत्नागिरीमध्ये देखील आपण असा एक कार्यक्रम करू. मला आठवतं एका आषाढी एकादशीला मी रत्नागिरीच्या विठ्ठल मंदिरामध्ये गेलो होतो आणि विठ्ठल मंदिरामध्ये गेल्यानंतर तिथे जे जाणारे वारकरी आहेत त्यांनी मला सांगितलं की उदय बघ, असं काहीतरी रत्नागिरीमध्ये तयार कर की आम्हाला विठुरायाचं दर्शन हे रत्नागिरीमध्येच घेता आलं पाहिजे. मी सगळ्या त्यातल्या काही तज्ज्ञ लोकांशी चर्चा केली आणि शेवटी तो भावनिक संवेदनशील विषय आहे. आणि मला असं वाटतं आपण जर रत्नागिरीमध्ये आल्यानंतर बघितलं तर महाराष्ट्रातली सगळ्यात उंच विठुरायाची मूर्ती जर तुम्हाला कुठे बघायला मिळते ती माझ्या मतदारसंघात रत्नागिरीमध्ये बघायला मिळते. ठीक आहे, काही लोकांनी त्याच्यावर टीका केली स्वामीजी, पण माझी भावना स्वच्छ होती, भावना स्वच्छ आहे आणि भविष्यामध्ये देखील भावना स्वच्छ राहणार. ते दालन आम्ही तिथं का उभं केलं तर माझ्या मतदारसंघातला, माझ्या जिल्ह्यातला गरीबातला गरीब माणूस आहे, पण त्याचं आराध्य दैवत विठू माऊली आहे. त्याला जर पंढरपूरला जाता आलं नाही तर त्यानं दहा किलोमीटरवर पंधरा किलोमीटरवर येऊन विठुरायाचा आशीर्वाद घ्यावा याच भावनेतनं तो सगळा परिसर विठुरायाने करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि म्हणून या कार्यक्रमाला येत असताना देखील मला आनंद आहे. जो मगाशी मी सांगितलं की माझं भाग्य आहे, एवढे सगळे संत महंत असताना त्यांच्यासमोर मला बोलण्याची संधी मिळते, त्यांच्याबरोबर बसण्याची संधी मिळते, त्यांचे विचार ऐकण्याची संधी मिळते. याच्यापेक्षा ते राजकारणामध्ये भाग्य काय असावं असं समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद हे मला आणि माझ्या सरकारला आणि माझ्या मुख्यमंत्र्यांना राजकारणाच्या पलीकडचे आशीर्वाद आहे. काही लोक फक्त राजकारणासाठी आशीर्वाद मागतात. स्वामीजी प्रामाणिकपणानं सांगतो की राजकारणाच्या पलीकडे देखील काहीतरी सामाजिक काम असतं आणि ते सामाजिक काम काय असतं ते अनेक वेळा कणेरी मठामध्ये आल्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहिती आहे आणि ते मला कळलेलं आहे. आणि तसंच काम माझ्यासमोर बसलेले सगळे संत महंत करतायत, त्याची देखील मला जाणीव आहे. आणि म्हणून सरकारपेक्षा जास्त योजना देण्याचं काम जर कोण करत असतील तर माझ्या महाराष्ट्रातले सगळे संत महंत करतायत, याचा देखील थोडाफार अभ्यास माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. अनेक योजना आहेत. मध्ये मी स्वामीजींना भेटायला आलो, मला इथं सांगण्यात आलं की जे हॉस्पिटल आहे आणि ह्या हॉस्पिटलमधले जे डॉक्टर्स आहेत ते डॉक्टर्स विश्वविख्यात डॉक्टर्स आहेत. माझ्यासारखा जर कोण असतं तर त्याची पब्लिसिटी एवढी केली असती आणि त्याच्यातनं मताचं राजकारण केलं असतं. मला इथं सांगण्यात आलं की दरवर्षी शंभर ते दोनशे त्यांच्यावर ट्रीटमेंट करणारे मेंदूचे विकार असतील, स्पाईनचे विकार असतील, ते जगात कुठं बरं झाले नसतील पण ते या कणेरी मठामध्ये येऊन बरे होतात. हे स्थान जे आमच्या महाराष्ट्रामध्ये आहे त्याचं भाग्य आम्हाला सगळ्यांनाच आहे, याचा आनंद देखील आम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून जे इथं आल्यानंतर बघायला मिळतं, शिकायला मिळतं. आता येत असताना दिंडी होती, लहान लहान मुलं विठुरायाचा गजर करत होते. हे सगळं बघितल्यानंतर या भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही कायम राहावे आणि आमचे विचार सुधारावे असं आमचं मत बनतं. पण स्वामीजी, माझी आपल्याला अजून एक विनंती आहे. मगाशी राजकारणाच्या बाबतीमध्ये आपण उल्लेख केला की भविष्याच्या राजकारणामध्ये नक्की काय घडणार आहे. मी मतदानाचं म्हणत नाही, पण राजकारणामध्ये बोलण्याचा स्तर इतका खालावलेला आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये राहतो की अन्य कुठच्या राज्यामध्ये राहतो, ज्या महाराष्ट्राला संत परंपरा आहे, ज्या महाराष्ट्राला संस्कृती आहे, ज्या महाराष्ट्राला आपण ज्याचा उल्लेख केला स्वामीजी, ज्ञानेश्वरांची परंपरा आहे, तुकाराम महाराजांची परंपरा आहे, या महाराष्ट्रामध्ये सकाळी उठल्यानंतर मग तो विरोधक असू दे किंवा सत्ताधारी असू दे, त्याला शिव्या दिल्या जातात, महिलांबद्दल घाण बोललं जातं. लोकशाहीतला एखादा निर्णय घेतल्यानंतर त्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं मी समजू शकतो, पण त्याला शिवीगाळ केली जाते, त्याला डुक्कर म्हटलं जातं, त्याचा कोतळा काढीन म्हटलं जातं. आणि एवढंच नाही, या भारताच्या लोकशाहीचं जे प्रबळ महत्व आहे ते म्हणजे आपली न्यायिक व्यवस्था आहे. त्या न्यायिक व्यवस्थेमधल्या त्या न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी देखील काढून टाका असे सांगणारे महाराष्ट्रात काही लोक राज्यकर्ते निपजले, त्यांचं देखील एकदा ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. मी परवा देखील एका सुप्रीम कोर्टाच्या कार्यक्रमामध्ये होतो. मी त्या सगळ्या न्यायाधीशांची दिलगिरी व्यक्त केली. मला माहित नाही म्हटलं तुमच्यासमोर भाषण कसं करायचं आहे, पण तुम्ही जर एखादा निकाल दिला आणि तो माझ्या बाजूने लागला, माझ्या बाजूने लागला तर तुम्ही चांगले असता, आणि जर तो माझ्या विरोधामध्ये गेला तर आमची देशाची लोकशाहीतली न्यायिक व्यवस्था वाईट आहे अशा पद्धतीचं सांगण्याचं काम जर राज्यकर्ते करत असतील, आणि हेच संतांच्या बाबतीमध्ये व्हायला लागलेलं आहे. एखाद्या संतांनी जर सांगितलं की हे बाबा चांगला आहे, पण त्यांच्या बाबतीत ते विरोधात असेल तर ते संतांना देखील टार्गेट करायला राणा महाराज आता पाठीपुढे बघत नाहीत. आणि म्हणून माझी स्वामीजींना एक विनंती आहे, सगळेच नाही, हाताच्या बोटावर मोजण्या एवढे आहेत, त्यांचं चार भिंतीच्या आतले एक शिबिर तुम्ही आणि समोरच्या सगळ्या महनीय व्यक्तींनी घ्यावी. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती काय आहे, खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा वारसा काय, आणि महाराज वारकऱ्यांवर देखील वाटेलच्या भाषेत बोलण्याचं काम काही लोकांनी केलं. मी राजकारणासाठी सांगत नाही, राजकारणामध्ये कदाचित माझा विरोधक कोणतरी एक वारकरी असू शकतो, परंतु तो आज विठुरायाची सेवा करतोय आणि विठुरायासारख्या दैवत लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मग तो जरी माझा विरोधक असला तरी त्याचा मान सन्मान केला पाहिजे माऊली म्हणून. परंतु वारकऱ्यांना ज्यावेळी अनुदान दिलं त्यावेळी काही लोकांनी सांगितलं की वारकरी विकले गेले, त्याच्यावर कधी आपण बोलणार आहोत की नाही. हे माझं दुःख आहे, मी राजकारणासाठी सांगत नाही. त्याच दिवशी मी उत्तर दिलं, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. त्याच दिवशी मी उत्तर दिलं की हा अपमान, हा अपमान वारकऱ्यांचा नाही, अख्ख्या संत परंपरेचा आहे, हा अख्ख्या महाराष्ट्राचा अपमान आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अपमान आहे. आणि जे बोलतात त्यांचे नेते देखील त्याच्यावर भाष्य करत नाही. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आज गोमाता तुम्ही मला दिली, तिचं पावित्र्य राखण्याची शपथ मी घेतली, परंतु ज्यावेळी गोमातेच्या बाबतीतला कायद्याचा विषय येतो त्यावेळी हेच आमच्यावर टीका करणारे त्यांची तोंड बंद होतात. त्याला आता उत्तर कोणी द्यायची? आणि म्हणून मला या कार्यक्रमात राजकारण अजिबात करायचं नाही. मात्र हे देखील सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं शासन म्हणून नाही तर आमची एक परंपरा म्हणून आम्ही जर महाराष्ट्र सरकार काम करत असू, स्वामीजी टीका ऐकणं, टीका सहन करणं ही आमची जबाबदारी आहे, त्याच्यासाठीच आम्ही राजकारणामध्ये आलो. पण ज्यावेळी संत परंपरेला बदनाम केलं जातं, वारकरी परंपरेला बदनाम केलं जातं, वारकऱ्यांसाठी एखादी गोष्ट करायची म्हटली की ती राजकीय गोष्ट आहे म्हणून काही लोक टीका करतात, यांना देखील जरब बसवण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून कुठेतरी नियमावली तयार केली पाहिजे. एक दोन महिन्यापूर्वीचं साधं उदाहरण मी आपल्याला देतो. अशी संधी परत कधी मिळत नाही की तुमच्या आशीर्वादाने मिळालेली आहे. ते साधं उदाहरण देतो. माझ्याकडे मी एक वारकऱ्यांचा कार्यक्रम घेतला. वारकऱ्यांचा कार्यक्रम घेत असताना आपलं जे रिंगण असतं त्या रिंगणाचा कार्यक्रम देखील माझ्या रत्नागिरीमध्ये झाला. तो कार्यक्रम झाल्यानंतर त्याचं कौतुक करू नका, त्याचं अजिबात कौतुक कोणी करू नका. ते मी कशासाठी केलं होतं हे देखील सांगतो प्रामाणिकपणानं. अगदी माझी नार्को टेस्ट केली तरी हेच येणार, दुसरं काय येणार नाही. ते कशासाठी केलं तर माझ्या जिल्ह्यातले ते आर्थिक दुर्बल घटक आहेत, जे रिंगण येऊन पंढरपूरला किंवा अकलूजला बघू शकत नाहीत, यासाठी मी तुमच्या राणा महाराज सगळ्या संप्रदायाला विनंती केली आणि त्यांनी रिंगण केलं. काही महाभागांनी सांगितलं आता आम्ही त्याच्यावर पण कब्जा करायला बघतोय. ही जी प्रवृत्ती राजकारणासाठी वाढली ह्याला कधीतरी निर्माण करण्याची गरज आहे. मगाशी स्वामीजी आपण चांगलं सांगितलं, कुठच्याही जाती धर्माचा अपमान करण्याचा अधिकार कोणाला दिलेला नाही. जाती धर्मामध्ये धर्माच्या भिंती निर्माण करण्याचा अधिकार कोणाला दिलेला नाही. मी परवा देखील शिंदे साहेबांच्या समवेत सांगितलं की अनेक जाती धर्माचे संत असे आहेत की जी महाराष्ट्राची देशभक्ती आणि देशाची देशभक्ती शिकवतात, त्यांना देखील मध्ये आणून पक्षाच्या राजकारणासाठी धर्माच्या भिंती, जातीच्या भिंती निर्माण करायच्या, त्यांच्या त्यांच्यामध्ये वाद लावायचे आणि त्याच्यातनं मताचं राजकारण करायचं, ही जी प्रवृत्ती निर्माण झालेली आहे, मला असं वाटतं की अशी संमेलनं त्याला नक्की उत्तरं देतील, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा मला या कार्यक्रमाला स्वामीजी आपण या ठिकाणी बोलावलं, आपल्या सगळ्यांच्या दर्शनाची संधी दिली. समोर देखील म्हणजे मी माझी पात्रता नसताना व्यासपीठावर बसलेलो आहे, पण माझ्यापेक्षा अधिक पात्रतेचे अनेक संवेदनशील, अनेक भावनाप्रधान संत महंत हे माझ्या समोर बसलेले आहेत, त्यांना देखील मी दंडवत घालतो आणि एकच शब्द देतो की जी शिकवण संत महंतांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला शालेय शिक्षणामधून दिलेली आहे, ते शालेय शिक्षण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी देखील शिकलेलं असल्यामुळं आपल्या साधू संतांचा अपमान हा महाराष्ट्रामध्ये कधी होणार नाही याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं शासन म्हणून आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलीच आहे. उद्याच्या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत. आज ते एका मुंबईच्या कार्यक्रमामध्ये असल्यामुळं मला त्यांनी सरकारच्या वतीने या ठिकाणी पाठवलं, त्यांचे देखील मी आभार मानतो. मला तुम्ही तुमच्या रांगेत बसून घेतलं त्याबद्दल देखील तुमचे आभार मानतो आणि तुमचा संदेश आणि तुमचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी उराशी ठेवून माझ्यासारखा कार्यकर्ता राजकारणामध्ये मार्गक्रमण करेल एवढीच ग्वाही आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.